वळूयात पुढच्या बातमीकडे. आता भाजपकडून देखील मराठीचे वर्ग करण्यात आलेले आहेत. संदीप जाधव यांच्याकडून मराठी भाषा संवाद वर्ग भरवण्यात आलाय. मी मराठी शिकणारच मराठी भाषा वर्गाला परप्रांतीय मजुरांचा प्रतिसाद पाहायला मिळतोय. मराठी भाषा न बोलण्यावरून अनेकदा परप्रांतीय तरुणांना मनसे किंवा शिवसेना पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याच्या घटना याआधी घडल्या आहेत आणि याच परप्रांतीयांना शिवसेना ठाकरे गटानं चला मराठी शिकूया हे अभियान राबवण्याची घोषणा केली आणि याचवेळी मनसेनं बोरिवलीमध्ये व्यापाऱ्यांना मराठी शिकण्यासाठी पुस्तकं भेट दिली आणि त्यानंतर आता भाजपचे गोरेगाव विधानसभा उपाध्यक्ष अध्यक्ष संदीप जाधव यांनी देखील परप्रांतीयांना मराठी भाषा शिकव शिकता यावी यासाठी या उपक्रमाचं आयोजन केलंय.
म्हणजे एक शिक्षक या नात्याने जे शिक्षणदान किंवा आपण ज्ञानदान जे करतो त्याची एक संधी मला भारतीय जनता पार्टी आणि माननीय श्री संदीपदादा जाधव यांच्यातर्फे मिळतं. आणि मी दादांचे आधी आभार मानेल की कारण त्यांच्या नावाप्रमाणे संदीप म्हणजे एक ज्ञानाचं दीप लावण्याचं भाग्य मला मिळतं आहे. आणि त्या अनुषंगाने मी एक शिक्षक म्हणून माझं जे ज्ञान आहे किंवा मराठी भाषा शिकवण्यासाठी मला जे योगदान द्यायला लागलेलं आहे त्याच्यासाठी मी पुढाकार घेतलेला आहे दादांच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून.
आम्ही प्रोत्साहन देऊन किंवा त्याच त्यांचं मार्गदर्शन घेऊन इथे मराठी संवाद प्रशिक्षण सुरू केलेलं आहे. आप माझ्या विधानसभेमध्ये, आमच्या ह्या गोरेगाव विधानसभेमधील जेवढे आमच्या पूर्वेकडील जे परप्रांतीय आहेत, तर त्यांनी त्यांना आम्ही प्रथम विचारलं की तुम्हाला मराठी शिकायचं आहे का, तर त्यांनी बोलले हां आम्हाला शिकायचं आहे. तर त्याच्यासाठी मग राकेश सरोज नावाचा हा आमचा उत्तर भारतीय, त्याचा हा लिटिल चॅम्प प्री स्कूल आहे, त्यांनी तयारी दर्शवली की माझ्या इथे मराठी तुम्ही शिकवलात येथील मुलांना तर माझी काही हरकत नाही.